महापुरुषांच्या जयंतीनिमित्त 22,332 लाडू वाटपाच्या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे, सुधाकरभाई निकाळजे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 11,158 किलो लाडू वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. या स्थळाची पाहणी करताना सामाजिक कार्यकर्ते तथा बसपाचे जिल्हाध्यक्ष सुधाकरभाई निकाळजे. यावेळी लाडू वाटप समितीचे आयोजक बाबासाहेब वानखेडे यांनी महामाया न्यूजशी बोलताना सांगितले की सेवाभावी संस्था अंतर्गत 15 वर्षापासून आम्ही हा लाडू वाटपाचा कार्यक्रम आयोजित करतोय. श्री सुधाकरभाई निकाळजे यांचे नेहमीच सहकार्य असते. सदरील कार्यक्रम 11 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता महानगरपालिका जालना येथे असतो, तर 14 एप्रिल रोजी जुनी नगरपालिका समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर येथे असते, श्री वानखेडे यांनी सांगितले. यावेळी सुरेश सेठ रत्नपारखे, सुधाकरभाई निकाळजे, बाबुराव सतकर, फिलिप ओगले, अमोल धानुरे, बाबाखान पठाण, रोहिदास गंगातिवरे, निखिल पगारे, प्रेमभाई जाधव, अरविंद देशमुख, सुनील रत्नपारखे, विजयकुमार वानखेडे, लडूभाई, सुभाष लिहिनार, जनार्दन झोरे, संतोष गायकवाड, महेंद्र रत्नपारखे, अशोकराव पटू, अनिल खरात आदी मान्यवरांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
Mahatma Phule यांच्या जयंतीनिमित्त, 198व्या जयंतीनिमित्त व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134व्या जयंतीनिमित्त आमचे नेते बाबासाहेब वानखडे व सुरेश शेठ रत्नपारखे हे जवळपास 15 वर्षापासून बुंदीचे लड्डू, जवळपास 50,000 लड्डू या दोन्ही जयंतीला ते समाज बांधवांना वाटपाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे घेत आहेत. आज आपण पाहत आहात, वानखडे साहेब आणि सुरेश शेठ रत्नपारखे हे जवळपास दोन्ही जयंतीला, महात्मा फुले आणि बाबासाहेबांच्या जयंतीला समाजाचं तोंड गोड करण्याचा प्रयत्न हे दोन्ही आमचे नेते करीत आहेत. म्हणून मी त्याला आज आम्ही इथं भेट दिली, त्याला मी दोन्ही जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि असाच आपण हे उपक्रम इथून पुढेही चालू द्यावा, आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत.
काय नाव आपले?
सुधाकर निकाळजे, बसपा जालना.